दारूची प्रचंड नशा आणि स्टंटबाजीमुळे आंबोली कावळेसादच्या सुमारे 600 फूट खोल दरीत पडून त्या दोन मस्तीखोर तरुणांचा जीव गेल्याचं कॅमेऱ्यात कैद झालेल्या व्हिडिओने उघड केलं. दरम्यान या दोन्ही तरुणांचे मृतदेह खोल दरीतून बाहेर काढणाऱ्या रेस्क्यू टीमला तिसऱ्या दिवशीही अपयश आलंय. गुरुवारी सकाळी जीवरक्षक बाबल आल्मेडा व त्यांच्या सहकार्यांनी श्रीशिंगे गावातून ही मोहीम सुरू केली होती. सोमवारी दरीत पडलेल्या प्रताप राठोड आणि इम्रान गर्दे या दोन युवकांना बाहेर काढण्यासाठी जीवरक्षक बाबल आल्मेडा यांची टीम आणि कोल्हापूर येथील समिट ॲडव्हेंचर पथक गेले 3 दिवस मेहनत घेत होते, परंतु ते दोन्ही मृतदेह बाहेर काढण्यास तिसऱ्या दिवशीही अपयश आले आहे. गुरुवारी संध्याकाळी 5:30 वाजता तिसऱ्या दिवसाची मोहीम थांबवण्यात आली आहे. या मोहिमेत सहभागी झालेल्या कोल्हापूर येथील पथकात 20 जणांचा समावेश आहे. विनोद खांबोज, प्रमोद पाटील, महबूब मुजावर, नितीन आयनापुरे हे पथकातील सहकारी गेले 3 दिवस मृतदेह काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. बुधवारी रात्री 600 फूट खोल दरीत याच टीममधील विनायक कालेकर व अनिकेत कोदे हे रात्रभर वास्तव्यास होते. दरीत उतरलेल्या या दोन सहकाऱ्यांना बाहेर काढण्याचे अथक परिश्रम सुरू असून त्यांना वर येणेही पाऊस आणि दाट धुक्यामुळे कठीण झाले आहे. बाबल आल्मेडा व त्यांची टीम हे शिरशिंगे मार्गे या दरीपर्यंत पोहोचले असून जो मृतदेह मिळाला नाही त्याचा शोध घेत आहेत. मात्र अद्याप तो मृतदेह आढळून आला नाही. त्यामुळे तिसऱ्या दिवशीही मृतदेह शोध मोहीम थांबवण्यात आली आहे.
तुम्ही वर्षापर्यंतसाठी कुठून आलात आणि इथे वर्षापर्यंतचा कसा आनंद लुटलात?
आम्ही गोवा फोंडा इथून कवळे या गावातून आलो आणि सिंधुदुर्गामध्ये हे सुंदर अशी लाभलेली ही एक निसर्गाची ही एक किमया आहे आंबोली. आणि या आंबोली पर्यटनामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव आज महाराष्ट्रात पूर्णपणे म्हणजे चांगलं नाव आहे. तर इथे येणाऱ्या पर्यटकांनी या निसर्ग सौंदर्याचा फायदा घेताना इथे जे पाण्याचे तुषार, आता या सात कावळे या पॉईंटवर खाली येणाऱ्या पाण्याचे तुषार यात आनंद लुटायचा, आपण भिजायचं वगैरे अशी मजा घ्यायची. त्यामुळे या निसर्गाच्या जेणेकरून लोकांना त्रास होऊ नये आणि इथे या पर्यटनाची पुढे अशी पोलिसांनी बंदी घालावी, असा कोणताही प्रकार येणाऱ्या पर्यटकांनी करू नये. विशेष करून मद्यपान किंवा दारू येऊन इथे पिणे असं कोणताही प्रकार इथे करू नये. मद्यपान इथे करूच नये या जागेवर येऊन. इथे फक्त आनंद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी या पॉईंटवर म्हणजे आंबोली या क्षेत्रात यायचं आहे. मद्यपानसाठी ही जागा योग्य नाही आहे. मद्यपान वगैरे मद्यपानची जिथे मद्यपानसाठी सरकारने जिथे ठेवलेलं आहे बार वगैरे तिथे जाऊन मद्यपान करावं. ही जागा मद्यपानाची नाही आहे आणि इथे मद्यपान केल्यानंतर या अशाच गोष्टी घडणार याचाच शंका नाही.
पहिल्यांदा आम्हाला समजले की ती सेल्फी काढताना दोघे पडले तसे समजले.
पण आज व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये आज सगळं वेगळंच आहे.
पण आता काल एक व्हिडिओ व्हायरल झाला त्या काय समजलं त्या व्हिडिओमध्ये?
स्वतः ते काय आपल्या अति मोहामुळं किंवा अतिशक्ती त्यांनी केलेली की दागडदिंगा घालून असं काहीतरी करायचं, दुसरी लोकं ओरडालेत म्हणून आपण काहीतरी करावं अशा प्रकारच्या नादात ती त्यांनी तसा प्रकार, दारूची बाटली हातात होती त्यामुळे थोडीफार त्यांनी टाकली असेल दारू.
अतिशयोक्ती केल्यामुळे. पण त्यांच्या बंधन घातलं पाहिजे.
चेकच करायचे तिथून गाड्या सोडते वेळीच, त्या पॉईंटला येते वेळीच चेक करायचे त्यांनी की दारू किंवा ह्याचे मद्याचे काय असतील किंवा मादक पेय असतील, ती मादक पेय त्यांना आणून द्यायची नाहीत. तसं ह्यापूर्वी घडलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी आता हे केलं असतं, परंतु आता अलीकडं याचं प्रमाण वाढलेलं आहे, इथून पुढे तरी त्यांनी सावध राहावं.
तसेच राजश्री सामंत या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आपत्ती अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. मात्र त्यांच्याशी फोनवरून संपर्क करूनही या घटनेचे गांभीर्य नसून याबाबत त्यांचा निष्काळजीपणा समोर आला आहे. तसेच राजेंद्र दर्डा यांनी मंत्रालयात फोन करून या घटनेची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बांधकाम मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी संवाद साधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन आणि पोलीस मुख्यालयातून शासन स्तरावर काम पाहण्यास सांगितले.
काहीतरी निरोप येऊ दे तिथून मंत्रालयातून जरा, कारण काय झालं, 4 दिवस आम्ही सकाळ रात्र दिवस इथं बसून आहे इथं आंबोलीत. डायरेक्ट SPना सांगा, कलेक्टरना सांगा, कुणाला सांगायचं ते सांगा, पण आत्ताच्या आता यंत्रणा इथं लागून दुसरी युनिट येऊ दे इकडं. आपत्ती व्यवस्थापनचा एकही माणूस इथं कोण नाही आहे. जरा मला फोन द्या पाहिजे जोडून दादांच्या, मी बोलतो सगळं. आज चौथा दिवस झालं, 4 दिवसात एकही आपत्ती व्यवस्थापन नाही, कोणी शासकीय माणूस फिरकार नाही, काही नाही. प्रेत आहेत दिसाले, नुसतं आम्ही बघायचं आणि का बसायचं. त्या घरातले लोक आम्हाला वरडाले 4-4 दिवस कसलं काय प्रेत काढायला म्हणून. जरा जरा प्लीज लगेच मला फोन जोडून द्या काहीतरी करून. झालेली घटना दुर्दैवी आहे. ती मुलं दारू पिऊन दंगा करत होती, हे पण मी परवा दिवशी ज्यावेळा आपण तुम्हाला मी ज्यावेळा मुलाखत दिलं त्यावेळी देखील सांगितलं. हे पर्यटन स्थळ आहे, हे लोकांना चांगल्या एक पर्यटन हे बघण्यासाठी आहे, इथं येऊन दारू दंगा करण्यासाठी नाही आहे. आणि ही झालेली घटना देखील चुकीची आहे. म्हणजे ह्या मुलांनी हे करायला नको पाहिजे होतं. आम्हाला मुळात माहीत नव्हतं, आम्हाला पण सुरुवातीला वाटलं सेल्फी काढा गेले असतील आणि पडले असतील, पण त्यांचे जे कृत्य जे कालचं बघितलं ते सुद्धा दुर्दैवी आहे. आम्हाला देखील आमच्या घरातल्या लोकांनी सांगितलं हे असं घडत असताना तुम्ही 4-4 दिवस तिथं आंबोलीत काय करायला तिथं. पण जे जे झाले ते झाले, पण आता त्यांच्या घरातले आई वडील असतील, लहान मुलं असतील, बायका मुलांच्याकडे बघून तरी आम्हाला हे आता जी मोहीम आहे ती पूर्ण करावी लागणार आणि त्यांना आम्हाला काही करून ती प्रेतं घेऊन जावे लागणार.
पर्यटक.
येऊ नये हे तुम्हाला पर्यटक हे तुम्हाला आनंद स्वाद घेण्यासाठी हे पर्यटन स्थळ आहे. इथं येऊन दारू पिऊन दंगा मस्ती वगैरे करू नये. आणि झालेल्या ह्या घटनेचा आता येऊन दारू पिणाऱ्या लोकांनी ह्याचा काहीतरी ह्याचा बोध घ्यावा आणि इथून पुढे तरी लोकांनी थोडं ह्याच्यात सुधारणा करावी आणि हे व्हावं. भारतभर सगळीकडं स्वच्छता अभियान ह्याचं अभियान चालू आहे मोदींचं, आणि इकडं बघल तिकडं सगळ्या दारूच्या बाटल्या आणि बाटल्याच आहेत सगळीकडं. आणि हे कुठंतरी शासनानं याच्यात लक्ष घालून ह्याच्यावर कुठंतरी पायबंद घालून हे थांबलं पाहिजे कुठंतरी.
गेले
4 दिवस झालं हे पोलीस यंत्रणा आंबोलीतली आणि आम्ही तेवढंच इथं आहोत. आणि कोल्हापूरहून एक आपत्ती कुठले तरी एक ह्याचे लोक आलेले आहेत तिथं, आणि सिंधुदुर्गमधले प्रायव्हेटचे लोक इथं आलेले आहेत. आणि ह्या यांच्या माध्यमातून इथं आम्ही इथं आता प्रयत्न चालू आहेत. ते 2-3 वेळा ते आता ते 2 दिवस झाले ते प्रेताजवळ लोक चाललेत, पोचालेत, पण काही त्याच्यातनं हे नाही आहे, आउटपुट काही मिळालं नाही आहे.
तुम्ही काय सांगाल?
नाही, प्रयत्न करतात, प्रयत्न करून असं आमच्या तरी आज चौथा दिवस आम्हाला असं वाटायलंय हे कुठंतरी श्रेयवादाच्या ह्याच्यातून हे प्रेत थोडी अडालेत असं वाटतंय. मला कळकळीची विनंती आहे, ह्या ह्याच्यात ह्या 4 दिवस आम्ही त्यांच्या आईवडिलांना जे बघालो त्रास व्हालोय, आमची एक विनंती आहे हे श्रेयवाद न करता प्रेत लवकरात लवकर वर करावे.